Shri Swami Samarth. ग्रामदेवी देवतांचा मानसन्मान कसा करावा? सर्व स्वामी सेवेकरी बंधू आणि भगिनींनो, ग्रामदेवतांचा मानसन्मान कसा करावा हे आपण आज जाणून घेऊया. दर अमावस्येला आपल्या परिसरातील ग्रामदेवतांचा मानसन्मान केल्यास बऱ्याच अडचणी आणि संकटं दूर होतात. एक नागिनीचं पान घ्या, देठासहित त्यावर दक्षिणा, सुपारी, खारीक, भीमसेनी कापूर देवीसमोर व देवासमोर दक्षिणोत्तर ठेवायचं, पण दक्षिणेकडे देठ आला पाहिजे. एक श्रीफळ हातात घेऊन श्री स्वामी समर्थ आज्ञेने आपला मानसन्मान करतोय की माझ्या आयुष्यात ज्या काही अडचणी असतील, संकट आहेत ते लवकर दूर होऊ दे असं म्हणून महाराजांचा जय जयकार करून, त्या देवतेंचा जय जयकार करून तो श्रीफळ त्यांच्या चरणी ठेवायचा. त्याचबरोबर जे काही असेल, फूल असेल, हार असेल, खडीसाखर म्हणून नैवेद्य दाखवायचा. ठराविकपणे आपण सर्वांनी जर दर अमावस्येला हा कार्यक्रम केला तर आपल्या घरातील अनेक अशा अशुभ शक्तींचा त्रास हा नाहीसा होतो. सध्याच्या स्थितीत अनेक प्रकारचे व्हायरस, आजार घरोघरी पोहोचतायत, म्हणून ह्यातून संरक्षण होण्यासाठी आपल्याला हे करायचं आहे. ज्यांना ग्रहाचा त्रास आहे, शनीची पीडा आहे, त्यांनी तर आवर्जून दर शनिवारी मारुतीचं दर्शन घ्यायलाच पाहिजे. त्याचबरोबर मारुतीच्या मंदिरात स्वतःचा चेहरा पंतीत बघून ते तेल मारुतीच्या देवळ्यात देवळात दिव्यात टाकायला हवं. तेथे बसून हनुमान चालिसा, मारुती स्तोत्र, लांगुलास्त्र स्तोत्र म्हटलं पाहिजे. त्यानंही ग्रहपीडा नाहीशी होते. प्रत्येक स्त्रीने मंगळवार शुक्रवार बघून देवीच्या मंदिरात जाऊन एक पाठ दुर्गा सप्तशती करायलाच हवा. त्यानं काय होतं तर घरातले बरीच कामे मार्गी लागतात, अलक्ष्मी निघून जाते, लक्ष्मी स्थिर होते आणि आपल्या घरात कुलदेवतांचा वास कायम राहतो. श्री स्वामी समर्थ आज्ञा करून बघा, नक्कीच प्रचिती मिळेल. श्री स्वामी समर्थ.